यावर्षी छत्रपती राजाराम मंडळ गेले अनेक वर्ष, एकशे चौतीस वर्ष झाले सार्वजनिक गणेशोत्सव छत्रपती राजाराम मंडळाला, पण गणेश मंदिर नाही आहे. याचं खंत प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्यांना होती की आपण दरवर्षी वेगवेगळे तीर्थक्षेत्र करतो, वेगळी देवळं करतो, असं असताना आपलं स्वतःचं मंदिर नाही आहे की जे लोक रोज येऊन दर्शन घेतील आणि मूर्तीला एक एक वेगळ्या पद्धतीचं एक रिस्पेक्ट राहील. तर त्या दृष्टीने यावर्षी आम्ही संकल्प मागच्या वर्षीपासून केला होता की यावर्षी कुठल्याही परिस्थितीत आपण गणेश मंदिर तयार करण्याच्या भूमिकेत राहू डेकॉरपेक्षा, कारण डेकॉर दहा दिवसाचा होणार, पण गणेश मंदिर हे पुढच्या पिढीपर्यंत शंभर दीडशे वर्षे टिकेल अशा पद्धतीने करू. आणि त्या संकल्पाला आम्हाला यावर्षी हे आले की आणि आम्ही यावर्षी या गणेश मंदिरावर जास्त प्राधान्य दिलं. हे करत असताना एक थॉट आला की गणेश मंदिर करत असताना आपण डेकॉर नाही करणार आहे, तर पादुका आणल्या तर त्यांच्या पदस्पर्शाने जो संकल्प इतक्या दिवस रखडला आहे आपला, तो कुठेतरी पुढे जाईल आणि एक आशीर्वाद मिळेल. त्यानुसार दहा जे पादुका येणार आहेत, म्हणजे तर बा साईबाबांचे आहेत, अक्कलकोट स्वामींचे आहे, गजानन महाराजांचे आहे, शंकर महाराजांचे आहेत, त्याच्यानंतर एक जे बाळूमामांचे आहेत, हां छत्रपती महाराजांचे आहेत, अशा एकूण दहा पादुका या ठिकाणी येणार आहेत. आणि त्यांचं नीमकरोणी बाबांचे आहेत, नित्यानंद स्वामींची पण आहे, हो नित्यानंद स्वामींचे आहे. आणि सगळ्यात म्हणजे जे जैन राष्ट्र संत जे आहे आनंद ऋषी यांच्याही पादुका या ठिकाणी दर्शनाचं असणार आहे. आणि सर्वात आपल्या सर्वांचं जे हे आहे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पादुका असणार आहे. त्याच्या साडेतीनशे किल्ल्यांची माती जिथं महाराजांचे पाय लागले त्या मातीचंही दर्शन आपल्याला या ठिकाणी एका ठिकाणी मिळणार आहे. असा हा योग ह्या निमित्त प्रथमच पुणे शहरात सार्वजनिक गणेशोत्सवात होतो आहे. हे नकळत झालेला विषय आहे. हा बाप्पांनीच एक प्रकारचा दिलेला आशीर्वाद असा समजतो आणि त्यांच्या ह्या पदस्पर्शाने, त्यांच्या ह्या येण्याने आमचा जो संकल्प आहे हा लवकरात लवकर पूर्ण होईल. पुढच्या वर्षी हे मंदिरही असेल आणि सुंदर डेकॉरही असेल की ज्याचं प्रत्यक्षाने सर्व गणेश भक्त वाट बघतात आहे. आम्ही सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी नम्रपणे आव्हान करतो की आपण दर्शनाला यावं आणि यावर्षी जे आपण या ना नाराज न होता पादुकांचं दर्शन मिळणार आहे आणि त्याचा आशीर्वादाने आपलं वर्षभर आपल्या सगळ्या ज्या काय मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील आणि पुढच्या वर्षी आपल्या सर्व प्रेमाने, सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने छत्रपती राजाराम मंडळ नवीन एक तीर्थक्षेत्र डेकोर स्वरूपात, चांगल्या स्वरूपात करेल की जे लोकांना खरंच भाविकांना आवडेल आणि ते गणेशोत्सवाच्या आधी सुरू करण्याचा आमचा मानस राहील की जेणेकरून जास्तीत जास्त गर्दीचं नियोजन करत असताना पुढच्या वर्षी आम्ही इन आउट, जसं तुम्हाला म्हटलं, जर इन आउट प्रॉपर जर आम्हाला वाहतूक दक्षताकडनं मिळालं करण्याला तर त्याचा बराच फायदा होईल की एकत्र चारही ठिकाणी येणारी लोकं जर प्रॉपर इन अँड आउटमध्ये झाली तर आमचं पन्नास टक्के काम कमी होईल. आणि आज आम्हाला अंदाज आला की कमीत कमी पाच लाख लोकं जास्तीत जास्त आले कमीत कमी तरी आपण कसं नियोजन करावं. यापूर्वी आम्ही त्या नियोजनामध्ये स्वतः तयार नव्हतो, शा प्रशासन तयार नव्हतं, पोलीस तयार नव्हतं. त्यामुळे मागच्या वर्षी जे काय अडचणी आल्या त्या एक पुढच्या वर्षी येणार नाही. त्यासाठी आम्हाला जे वर्ष मिळालं आहे थॉट करायला, थिंक करायला, ते आम्ही याचा या वर्षाचा पूर्णपूर्ण याचा वापर करून पुढच्या वर्षी कुठल्याही भाविकांना दर्शन घेता येणार नाही असं होणार नाही. मग तो किती उशिरा येऊन दे, किती या सिनियर असून दे, त्यांना त्या पद्धतीचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीने आमचं नियोजन राहील.
यावर्षी गर्दी वाढणार.
यावर्षीच
यावर्षी गर्दी राहणार, यावर्षी तर नियोजन करणारच आहे ना आम्ही तसं इन आउटचं. तर आता आम्ही शासना यांच्याशी बोलतो की तुम्ही हत्ती गणपतीपासून जो कुमठेकर रोडला आणि Kumthekar road to Bhave school हा असा फ्लो करा की जेणेकरून लोक असे येऊन बाहेर निघतील. हे चारही बाजूने आले तर कुणीच काही करू शकत नाही. जसं आपण ट्रॅफिक बघता, ट्रॅफिक पोलीस नसेल आणि सिग्नल बंद असेल तर जी अवस्था लालका टॉकीजमध्ये होईल, ती तुळशीबागेत होईल, ती सगळीकडेच होईल. तर ती व्यवस्था न होता तर तुमचं तर असं आम्हाला थोडासा सपोर्ट मिळाला. कारण कसं आहे, किती झाले तरी अधिकारी बदलत असतो, अधिकारी त्या प्रत्येक भागावर काम करणार कमी असतो ना. आम्ही गेले कित्येक वर्ष काम करतो आणि हा जो प्रसंग मागच्या वर्षीचा जो आम्ही अनुभवला आहे त्याच्यातून आम्ही गेले बरेच दिवस विचार करून हे आम्हाला लक्षात आलं की इन आउट जर प्रॉपर केला तर ह्याचं कुठेही अडचण येणार नाही. त्या फ्लोमध्ये लोकांना दर्शन घेता येईल आणि कुठलीही कॅज्युअलिटी न करता लोक त्याच्यातून दर्शन घेऊन बाहेर पडतील.
पादुका ज्या वेगवेगळ्या ठिकाणच्या मागवल्या तर ते मागवत असताना म्हणजे काय अडचणी वगैरे आल्या का किंवा?
नाही, आता तुम्हाला खरं सांगू का, यावर्षी पादुका असं काही डोक्यात नव्हतं, फक्त संकल्प होता. जर डेकॉर केला तर त्या डेकॉरला कधी आजपर्यंत असं नाही झालं की मागच्या वर्षीचा डेकॉर चांगला होता, तर ती कधी आठवण येऊ नये आणि कुठला प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून डेकॉर का नाही करायचं, तर का नाही करत, because of एक कायमस्वरूपी मंदिर करणं हा भाग. पण एक असं कुठं तरी एकदा असं आलं की बा हे करत असताना जर पादुका आणल्या तर काय होईल, असं एक थॉट आला डोक्यात आणि त्या पद्धतीने तो थॉट मी आमचे सदस्य पोंक्षे यांच्याशी बोललो आणि खरंच आम्हाला दोन दिवसात त्याचा प्रतिसाद आला की साधारण आठ ते नऊ पादुका आम्हाला अवेलेबल झाल्या. आणि सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे ज्या शिवाजी महाराजांच्या पादुका ज्या कुणालाच नाही माहिती, सिंधुदुर्ग किल्ल्यावर ज्यांचे ठसे आहेत त्याच्या केलेल्या पादुका आहेत त्या, त्याचे माप वगैरे घेऊन त्याही या ठिकाणी दर्शनास आम्हाला मिळाल्या आहेत. हे एक वेगळं आमचं भाग्य समजतो की छत्रपती राजाराम मंडळ नाव आहे, महाराजांच्या पादुका आणि इतक्या वर्षाची जी परंपरा आहे आणि या सगळ्या संतांचे ज्या पादुका या ठिकाणी आल्या तर नक्कीच आमचा संकल्प सिद्धीत जायला एक चांगला मदत होईल. आणि ही संकल्पना अचानक आलेली, याच्यात असं काही नव्हतं की पादुका का ठेवायच्या वगैरे, ही असं एकदम अचानक सुचलं आणि त्याला ज्या पद्धतीने एक आशीर्वाद मिळाला आहे तो एक चांगला आहे. आणि आनंद ऋषींची पण आम्हाला पादुका या ठिकाणी मिळाल्या. म्हणजे असं कुठलं नाही की बाबा ह्याच पादुका त्या, ज्या पादुका ज्याला सर्वजण मानतात, ज्याच्यावर श्रद्धा आहे, ज्याच्यावर एक थॉट आहे आणि जे करत असताना की थोडंसं आपल्याला एक प्रेरणा मिळते, अशा पादुका आम्ही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात अजून एक दोन पादुका वाढण्याची शक्यता आहे आणि त्या पादुका साधारण सत्तावीस तारखेला गणपती बसतात, एकोणतीस तारखेला याचा पादुका ब्राह्मण कार्यालयापासून निघणार आहे. तर ज्ञानप्रबोधिनी, ज्ञानप्रबोधिनी तर कुमठेकर रोड, कुमठेकर रोड चितळे सदन आणि अशा करून आम्ही एकोणतीस तारखेला त्यांची दर्शनासाठी हे करणार आहे. दर संध्याकाळी सात वाजता त्यांची पूजा होणार आहे त्यांच्या पारंपरिक पद्धतीने, सकाळची पूजा होणार आहे. ज्या ज्या पादुका आहेत ते लोक पण अटॅच आहेत, ते पण त्या ठिकाणी असणार आहे.